आणि दत्त संप्रदाय हा विषयच असा आहे की त्यांनी गुरुलाच देव मानलेला आहे. गुरु परंपरा, गुरु शिष्य परंपरा. दत्त
गुरु हा संत कुळीचा राजा,
वा गुरु हा संत कुळीचा राजा, हो.
हा गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरुविन देव नाही तुझा,
आ गुरुविना देव नाही तुझा,
गुरुवीन देव नाही दुजा.
पाहता नाही त्रिलोकी,
ओ पाहता
पाहता नाही त्रिलोकी,
गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा हा सागर, गुरु हा
गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा सुखाचा सागर, सागर सागर सागर.
सुखाचा सागर सागर सागर.
हो, आमच्या राऊत महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं.
वा वा वा.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा. नुसते देव नाहीत, ते गुरु आहेत. Gurudev Datta हे त्यांचं भाग्य आहे. आणि दत्त संप्रदायाची परंपरा विभूतीनं सिद्ध होत असते. आता विभूतीचं एक महत्व सांगतो, मग तिसऱ्या चरणात एंट्री करू. विभूतीत काय ताकद आहे? भस्म विभूती हे वैराग्याचं प्रतीक आहे बरं का. हा, राग करावी लागते, जाळोनी संसार वैसलो अंगणी, हे वैराग्य आहे, ते खऱ्या अर्थानं भस्म आहे.
अंगणी
त्याच्यामुळे जीवनामध्ये वैराग्य वेगळं आणि वैताग वेगळा. वैताग कोणाला बी येतो, कटाळलं की मी जीवच देईन, मरत नाही. नवरा बायकोची भांडणं लागली आणि बायको जीव द्यायला निघाली, रात्री बारा वाजता निघाली आणि हातात बॅटरी घेऊन निघाली. शेजारी म्हणले कुणीकडे, म्हणले जीव द्यायला, म्हणले बॅटरी, हा म्हणले इचू काट्याचा जरा भ्या वाटतंय. आता तू जीव देईन का रे? तुला विचू काट्याचा भ्या वाटतं आणि तू जीव द्यायला निघाली. हे वैराग्य नाही, हे वैताग आहे. तो कोबऱ्या म्हणले असले नमुने मला लय भेटतात, मी मोजीत नाही त्यांना. हे बोल बोलता वाटे सोपे, बोलायचं सोपे, तुका म्हणे करून जावेन त्याचे पाय माझ्या जीवी. वरिष्ठ वैराग्यवान भेटला, खांद्यावर घेऊन नाचन म्हणले त्याला. विडवलं.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
विठ्ठल
विभूती भस्म हे वैराग्याचं त्यागाचं प्रतीक आहे मायबाप. आणि त्या भस्मात किती, अहो गोरक्षनाथांचा जन्म सुद्धा भस्मातूनच झालेला आहे. वाचा तुम्ही नवनाथ ग्रंथ. मच्छिंद्रनाथ आले का माऊलीचा भिक्षाम नाही, अल्लक निरंजन. भिक्षा दिली, चेहरा बारीक दिसला. साधूला काय सांगायची गरज, न सांगता तुम्हाला कळू येते अंतर. अजून कुस पवित्र झाले ना. ही घ्या विभूती, मुलगा होईन पण बारा वर्षांनी येईन आणि मुलगा घेऊन जाईन. ती म्हणजे एक तर होतच नाही, बारा का वर्ष सहवास लाभाना कुस पवित्र होईल. द्या महाराज, घेतली विभूती, पाणी टाकून पे म्हणले. ग्लास तोंडाला लावणार शेजारीनं आली.
तुम्हाला खरं सांगतो, सगळे धर्म परवडले, पण हे शेजार धर्म आहे ना सगळ्यात घातक धर्म. बाकीचे टोटल धर्म लय चांगले, पण ह्यो धर्म सगळ्यात बेकार. अहो तुमचा आनंद सुद्धा तुम्हाला सुखानं खाऊन देत नाही. तो लय जळणारी माणसं वाढली. हा, ही जळजळ, आणि ही जळजळ जवळच्यांनाच होत असे. शेजाऱ्याने गाडी घेतली आणि पेढे द्यायला आला, हा हप्त्यावर घेतली असेल, अरे त्याने जमीन काही का ना, तुला काय करायचंय बुवा. अरे शेजाऱ्याचा बंगला म्हणजे आपला बंगला, अशी भावना ठेवा ना. अशी भावना ठेवली तर तुमचा बंगला होईल, आणि नाही बांधणं होत त्याच्याच बंगल्या जायचं, त्यालाच गोड बोलायचं, त्याचा चहा प्यायचा आणि गप्पा मारून माघारी यायचं. शेजाऱ्याच्या श्रीमंतीचा फायदा घेण्यासाठी सुद्धा बुद्ध्यांक असावा लागतो. मूर्ख माणूस जळत असतो आणि शहाणा माणूस सोबत राहून फायदा घेत असतो. जळू नका, सोबत राहा. आणि जळणारे जवळचेच असतात. आता तुमच्या गावातला एखादा माणूस मोठा झाला, त्या माणसाविषयी आमचा कर्जचा माणूस जळण का? त्याला काय घेणं नाही, तिकडे मोठा होणं तो खोटा हो, तुला तो काही. जळणारे जवळचेच असतात. आणि जळका रोग इतका वाढलाय, इकडे आलाय का? त्या जळक्या रोगाचे लक्षणं सांगतो. पोटात दुखणे, मळमळ होणे, करमत नसणे, डोकं जड होणे, दुसऱ्याची प्रगती बघून पोटात गोळा उठणे. आणि लोकांचं असे, तुम्ही दलिंदर राहा, भिकारी राहा, तुमच्या कर्ज असू द्या, तुम्ही खिचपत पडा, लोक म्हणतात चांगला आहे, असाच पाहिजे, चांगला रावलाय चिखलात. म्हणजे भिकारी राहा, लोकांना बरं वाटते. पण तुमच्यातून मोठा झाला की ह्याचं डोकं दुखायला सुरू झालं बा. एखादा घर जर हसून खेळून राहत असेल ना, तर शेजार एखादा ज्याचा बुद्ध्यांक लयच करतो, मी जिवंत असताना ह्यांची टाप कस काय झाली हसायची, माझा इतका गद्दार त्यांच्या भिंतीला भिंत लावून राहत असताना माझे शेजारी हसूच कस काय शकतात, माझ्या विचाराचा अपमान आहे. काय राहिलं माझ्या जीवनात जर मी जिवंत असताना? किती बेकार धर्म येऊ शेजार धर्म. शेजारी चांगलं पण एकटं घर असावं महाराणात, त्या शेजारी चांगले असावं. तसे ते शेजाऱ्याने म्हणले, काय बसम येड लागलं काय म्हणले, बसम खाऊन कुठं पोरं होत असतात का, असं कोणी येणं काय देईन द्या फेकून. हा, हे शेजारीने अशी नसावं. आता नातमारा शेजारी सांगतो, या या शेजारनी ना आवाज या या शेजारनी ना मरलाय केलं ग मला पंढरीला नेलं बया,
एको एको नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारनी ना मला मला
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं, मला पंढरीला नेलं.
हा हा हा.
असं हा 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 या पंढरीची वाट नाही गोड, आणि चलता चलता पायाला आले की ग फोड. टाळी टाळी टाळ टाळ मृदुंगाची घाई गाई गाई गाई, माझे कपाळ उठले की ग बाई. या या शेजारी ना, या या शेजारी ना, बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया बया.
दा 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 दा. त्या अशी शेजारी नसावा. पंढरपूरला नेलं तरी म्हणती बरं नाही केलं. नुसतं भारुडाचा शब्द लक्षात ठेवू नका. भावावर जे आरूढ होतं त्याला भारूड म्हणतात. आपण शब्द काय झालं हे ब्रह्मन मायान लय सांगितलं. नाथ महाराज म्हणले लोक यायना बोर झाली निम्यातून उठून जायला लागले. म्हणले ह्यांना थांबवायचं कसं? रूपकातून भारुडाची निर्मिती केली. रुचेल पचेल अशा सोप्या भाषेत अवघड तत्वज्ञान सोपं करून सांगितलं. शेजारीन म्हणजे घरा शेजारचं घर नाही, सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी. सद्बुद्धीनं दुर्बुद्धीला पण फेकून बारा वर्षानं मच्छिंद्रनाथ आले. आलक निरंजन कुठेही मुलगा डोळ्यातनं पाण्याला, महाराज माफ करा, विभूती खाल्ली नाही, दुसऱ्याचं ऐकून फेकून दिली. कुणाचं बी ऐकू नका आयुष्यात, फजीत होत असती. म्हणजे कुठं फेकली? गाईचं शेण जिथं टाकतात. योग सामर्थ्यातून बारा वर्षाचा एक बालक त्याच्यातून आमच्या मच्छिंद्रनाथाने बाहेर काढला. गोरक्षेतून जन्म झाला म्हणून नाव गोरक्षनाथ ठेवलं. म्हणजे गोरक्षनाथांचा जन्म हा विभूतून विभूतीतून झालेला आहे. आणि अशी विभूती Datta Maharaj आंनी कपाळाला लावली अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
भारी चरितीली विभूती, भारी चरितीली विभूतीला,
हा बाळी चर्चिली विभूती, बाळी चर्चिली विभूती,
भारी चरितीली विभूती, भारी चरितीली विभूती.
बाळी चर्चिली विभूती, बाळी चर्चिली विभूती.
रुद्राक्षाची माळ कंठी रुद्राक्षाची माळ कंठी त्रिशूळ घेवो या करिये, त्रिशूळ घेवो या करिये.
रुद्राक्षाची माळ कंठी, रुद्राक्षाची माळ कंठी, त्रिशूळ घेवो निया करी, त्रिशूळ घेवो निया करी.
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये नाथ बाबा म्हणतात, भाळी चर्चिले विभूती, अशी विभूती ते त्यांच्या संप्रदायाचं प्रतीक. रुद्राक्षाची माळ कंठी, रुद्राक्ष, रुद्र म्हणजे भगवान शिवजी, अक्ष म्हणजे डोळ्यातले आनंद अश्रू. भगवान शिवजीच्या डोळ्यातल्या आनंद अश्रूतून ज्याची निर्मिती झाली त्याला रुद्राक्ष म्हणतात. अशा रुद्राक्षाची माळ त्यांच्या गळ्यात. कारण वारकरी म्हणलं की नेम पाहिजे ना, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा.
वैष्णव.
तिसऱ्या चरणामध्ये हे दत्त संप्रदायाची, दत्त तत्वाची विचार प्रणाली, त्यांच्या संप्रदायाची तत्व सांगितले. भाळी चर्चिले विभूती, रुद्राक्षाची माळकंठी, अशा Datta Maharaj आंच्या जवळ जवळी असे कामधेनू, तिचा महिमा काय म्हणू. तिथं Datta Maharaj आहे, त्यांच्याजवळ कामधेनू, आणि माझ्या समोर भगवान श्रीकृष्ण आहे, त्यांच्याजवळ सुद्धा गोमाता आहे. आपल्या हिंदू धर्माची माता म्हणून दोन वाक्य आहे का. कीर्तनात आलेल्या प्रत्येक महिलेने पोटामधील मुलगी म्हणजे भविष्यकालातली आई वाचवा, आणि तरुण मुलांनी कत्तलखान्यात जाणारी गाई वाचवा. प्रभू रामचंद्र परत अवतार घेतल्याशिवाय राहणार नाही. आई आणि गाई त्यांचं लयच हनन झालं हो, त्याच्यामुळे सध्या अवघड परिस्थिती झालेली आहे. गो माता आहे आपली, जशी गंगा माता आहे, भारत माता आहे, तशी गो माता आहे. त्यासाठी.